हा पहा कुरकुरीत आवाज, हा ओरिजिनल आवाज आहे. कुठल्याही प्रकारचं पीठ न भिजवता अगदी पौष्टिक असा ज्वारीच्या पिठाचा आपण दोसा बनवला आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलं आहे चाळून त्याच वाटीने पाव वाटी रवा घ्यायचा. साधारण दोन चमचे रवा घ्या आणि दोन चमचे दही आणि एक वाटी मी पाणी घातलं आहे आत्ता मिक्स करण्यासाठी. परत एक वाटी आपल्याला परत पाणी लागेल. एकूण दोन वाटी पाणी टाकायचं आहे. जे आपलं सव्वा वाटी पीठ होतं, रवा आणि पीठ मिळून सव्वा वाटी होतं, त्याला दोन वाट्या पाणी टाका. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. याला एक दहा मिनटं आपण असंच ठेवून देऊ, तोपर्यंत चटणी बनवून ठेवू. एक पाच मिनटात तसंही पीठ भिजतं लगेचच चटणी होईपर्यंत. याला खूप जास्त फर्मेंटेशनची गरज नाही आहे. ओलं खोबरं, मिरची, आलं, कोथिंबीर, मीठ आणि दही टाकून ही चटणी बनवली आहे. अगदी झटपट बनते, इडलीसोबतही छान लागते. मस्त अशी रवाळ चटणी तयार झाली आहे पहा. आता आपण पीठ बघून घेऊया. हे पहा, रवा छान मुरला आहे. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा सोडा टाकला आहे, बेकिंग सोडा आपला खाण्याचा. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सोडा नाही टाकायचा असेल तर नका टाकू, सोड्यानी छान जाळी येईल दोशाला म्हणून वापरला आहे. आता तव्यावरती तवा गरम झाल्यानंतर त्याला तेल लावा आणि नंतर पाणी शिंपडून घ्या आणि पुसून घ्या. जसं मार्केटमध्ये डोशाचा तवा तयार करतात त्या प्रकारे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी होईल आणि आपल्याला डोसा आरामात फिरवता येईल. हे पहा, तुम्ही हवा तितका पातळ डोसा करू शकता. वरतून थोडंसं तेल टाका म्हणजे डोसा छान क्रिस्पी होईल. हा डोसा झटपट बनतो आणि ज्वारीच्या पिठाचा असल्यामुळे ज्यांना तांदूळ किंवा उडदाची डाळ जमत नाही त्यांच्यासाठी अतिशय पौष्टिक आहे. हे पहा, मस्त अशी जाळी तयार झाली आहे आणि क्रिस्पी असा डोसा तयार झाला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी. हे पहा, आता आपण दुसऱ्या प्रकारचा डोसा बनवू जे लहान मुलांना खूप आवडतो. जसं आपण हॉटेलमध्ये गेल्यावर असा गोल प्रकारचा डोसा असतो ना, टोपी डोसा. डोसा थोडासा तवा गरम असल्यामुळे एवढंसं परफेक्ट जमत नव्हतं. हे पहा, मस्त आपला टोपी डोसा तयार झालेला आहे. Thank you.